Chandur Railway स्टेशनवर निर्माण झालेल्या समस्यांचे तात्काळ निराकरण करा. रेल रोको कृती समितीचे DRM यांना निवेदन. Chandur Railway स्टेशनची अवस्था फार वाईट झालेली आहे. याकडे वरिष्ठ रेल्वे अधिकारी वर्गांचे दुर्लक्ष होत असून प्रवाशांचे हाल होत आहे. त्यामुळे निर्माण झालेल्या समस्यांचे त्वरित निराकरण करावे अशी मागणी स्थानिक रेल रोको कृती समितीने स्टेशन प्रबंधक यांच्यामार्फत DRM Nagpur यांना सोमवारी पाठवलेल्या निवेदनातून केली आहे. Chandur Railway स्टेशनवर नागपूर पुणे या रेल्वे गाडीचा थांबा देण्यात यावा अशी मुख्य मागणी करण्यात आली आहे. तर Chandur Railway स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरील सुरक्षा भिंतीचे काम सुरू आहे. मात्र सदर बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत आहे. तसेच या बांधकामात जुन्याच विटांचा वापर करण्यात आल्याचे समजते. त्यामुळे या कामाची सखोल चौकशी होऊन चांगल्या दर्जाचे काम करण्यात यावे. रेल्वे स्टेशनवरील एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी असलेल्या ओव्हररूट फूट ब्रिजची स्थिती अत्यंत धोकादायक आहे. या पुलावरील जुना काँक्रीटचा थर काढून 2 महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. या फूट ब्रिजवरून चालताना प्रवाशांचे हाल होत आहे. त्यामुळे सदर ब्रिजचे काम त्वरित करण्यात यावे. अनेक दिवसांपासून रेल्वे स्टेशनवर अस्वच्छता पसरलेली आहे. प्लॅटफॉर्मवर अनेक ठिकाणी गवतही वाढलेले दिसून येते. त्यामुळे स्वच्छता कर्मचारी त्वरित नेमण्यात यावे. स्वच्छतागृहात पाण्याची व्यवस्था नसून तेथे सुद्धा घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तसेच तेथे लाईट सुद्धा नसून यामुळे महिलांची गैरसोय होत आहे. रेल्वे प्लॅटफॉर्मवर रेल्वे गाडीच्या काचेच्या माहितीसाठी कोच इंडिकेटरची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून प्रवाशांची ट्रेन आल्यावर पळापळ होणार नाही. दोन्ही प्लॅटफॉर्मवर पुरेशी लाईट व्यवस्था नसल्याने रात्री अंधार असतो. त्यामुळे आणखी लाईट दोन्ही प्लॅटफॉर्मवर लावण्यात यावे. या समस्या निवेदनातून रेल्वे विभागाकडे मांडण्यात आल्या. सदर सर्व समस्या येत्या 15 दिवसात सोडविण्यात याव्या, अन्यथा आंदोलनाची भूमिका घेण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी, सदस्य मेहमूद हुसेन, विनोद जोशी, राजाभाऊ भैसे, बंडूभाऊ यादव, हर्षल वाघ, प्रा. प्रसेनजित तेलंग, भूषण नाचवणकर, विनोद लहाने, महादेव शेंद्रे, भीमराव खलाटे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. निवेदनाच्या प्रती खासदार अमर काळे, आमदार प्रताप अडसड यांना पाठविण्यात येणार आहे.
स्टेशनवर खूप असुविधा आहे. इथल्या यात्रींना खूप त्रास होत आहे. इथं अस्वच्छता आहे. इथे काही काम चालू आहे, पण काम इतक्या धीम्या गतीने चालू आहे की कोणताही ॲक्सिडेंट होऊ शकतो. इथे जो पादचारी पूल आहे त्याच्यावरून कोणी जाऊ येऊ शकत नाही. जे काम 8-15 दिवसात व्हायला पाहिजे होतं ते आज 3-3 4-4 महिने होऊन सुद्धा ते काम अद्यापही झालेलं नाही आहे. निकृष्ट दर्जाचं काम या रेल्वे स्टेशनवर सुरू आहे. आमची रेल्वे स्टेशनला अनेक मागण्या आहेत. त्यापैकी आम्ही एक नागपूर पुणा गाडीला थांबा भेटला पाहिजे, हे एक आमची प्रथमतः मागणी आहे त्यामध्ये. आणि गाडीचे डबे कुठं थांबतात ते माहीत पडले पाहिजे. सगळीकडे सगळे स्टेशन सुदृढ होत आहेत, पण चांदूर रेल्वे स्टेशनवर ही सुविधा अद्यापही झालेली नाही आहे. ती रेल्वे विभागानं चांदूर रेल्वेवासियांसाठी उपलब्ध करावी. त्याचबरोबर इथे जे महिलांसाठी स्वच्छतागृह आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, हे अद्यापही चांगली व्यवस्था नाही आहे. तर आमचं रेल्वे प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ या आमच्या समस्याबद्दल दखल घ्यावी. जर आम्ही लक्षात आणून दिल्यानंतरही त्यांनी ही दखल घेतली नाही तर मात्र Chandur Railway rail रोको कृती समितीतर्फे एक मोठं आंदोलन, जन आंदोलन उभारावं लागेल, एवढंच या निमित्तानं सांगतो.